स्वागत आहे आवड निवड Kitchenमध्ये. रोजच नाश्त्याला काय करावं सुचत नसेल तर हा नाश्ता नक्की करून पहा. खूपच झटपट होणारा नाश्ता आहे आणि खूप कमी साहित्यामध्ये होणारा नाश्ता आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारा नाश्ता आहे हा. त्यामुळे तुम्ही हा नाश्ता सर्वांसाठी करू शकता आणि मुलांच्या डब्यासाठीही देऊ शकता. हा पदार्थ मुलांसाठी जेवढा पौष्टिक आहे तेवढेच मुलं आवडीनेही खातात आणि हा नाश्ता बनवण्यासाठी जास्त साहित्यही लागत नाही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर नाश्ता बनवण्यासाठी मी इथे घेतलेला आहे एक वाटी बारीक रवा आणि पाऊण वाटी दही. रवा आणि दही मिक्स करून घ्यायचा आहे. तर मी रवा आणि दही एका दुसऱ्या भांड्यामध्ये घालून मिक्स करून घेत आहे. तर त्यासाठी थोडंसं पाणी घालायचं मिक्स करताना. पाणी घालताना ज्या वाटीने दही घेतलेलं आहे त्याच वाटीने पाणी घाल. तर मी इथे एक वाटी पाणी घातलेलं आहे आणि तुम्ही जर रवा आणि दही कपाने मोजून घेत असाल तर त्याच कपाने पाणीही मोजून घ्यायचं. हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि दहा ते पंधरा मिनिटासाठी असंच झाकून ठेवायचं, जेणेकरून रवा फुल. दहा ते पंधरा मिनिटानंतर बघा रवा किती छान फुललेला आहे. आता हे मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं, त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं. जास्तही फिरवायचं नाही, थोडंसं फिरवलं तरी खूप बारीक मिश्रण होतं हे. तर इथे बघू शकता तुम्ही हे मिश्रण किती बारीक आणि मऊसूत तयार झालेलं आहे, कारण रवा फुललेला होता त्यामुळे हे मिश्रण बारीक व्हायला काही जास्त वेळ लागत नाही. तयार झालेलं मिश्रण एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि आता यावर घालायची आहे एक फोडणी. तर फोडणी देण्यासाठी मी गॅसवर छोटीशी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये घातलं दोन चमचे तेल आणि तेल गरम झाल्यानंतर यामध्ये घालायची मोहरी. मोहरी छान तडतडल्यानंतर त्यामध्ये घालायचे जिरे. जिरे फुलल्यानंतर यामध्ये घालायची चना. चणा डाळसोबत तुम्ही उडदाची डाळ असेल तर उडदाची डाळ पण घालू शकता. त्यानंतर घालायचा बारीक चिरलेला कढीपत्ता आणि त्यानंतर बारीक चिरलेला कांदा. कांदा छान परतून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये घालायची कोथिंबीर. कोथिंबीर सुद्धा छान फोडणीमध्ये परतून घ्यायची आणि त्यानंतर घालायचे हिरव्या मिरच्या. हा नाश्ता लहान मुलांच्या टिफिनला द्यायचा असेल तर एखादीच हिरवी मिरची घालावी, मुलं खात असतील तर, आणि सर्वांसाठी बनवायचा असेल तर मग मिरच्या घालू शकता. मी इथे दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घातलेल्या होत्या फोडणीमध्ये, पण ती क्लिपच शूट नाही झाली. तर इथे हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, मी तुम्हाला दाखवते. फोडणी छान कडकडीत तयार झालेली आहे. आता गॅस बंद करायचा आणि तयार झालेली फोडणी या रव्याच्या मिश्रणावर घालायची आणि हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये घालायचा चिमूटभर बेकिंग सोडा. तर मी इथे अगदी छोटासा चमचा घेतलेला आहे, त्या चमच्याने अर्धा चमचा घेतलेला आहे बेकिंग सोडा आणि चवीनुसार मीठ घालायचं. त्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं हे मिश्रण. आणि आता यामध्ये घालायचे आहे कोथिंबीर. तर कोथिंबीर आपण फोडणीमध्येही घातलेली आहे, तरीसुद्धा वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. हिरवी कोथिंबीर वरून घातली तर नाश्त्याला छान स्वाद येतो. यामध्ये बेकिंग सोडा घातल्यामुळे मिश्रण अजून छान फुललेलं आहे. चला आता हा नाश्ता तयार करून घेऊ. नाश्ता तयार करण्यासाठी मी इथे गॅसवर ठेवलेली आहे कढई. कढईमध्ये घातलं दोन चमचे तेल. तसं तर हा नाश्ता बनवण्यासाठी जास्त तेल लागत नाही, पण मी सुरुवातीला दोन चमचे तेल घातलेलं आहे, जेणेकरून यामध्ये जे मिश्रण घातलं तर ते कढईला चिटकू नये म्हणून. तेल छान गरम झालेलं आहे. तर आता तेलामध्ये सोडायचं तयार केलेलं मिश्रण. तर इथे मी बघा भाजी वाढण्याचा चमचा घेतलेला आहे, त्या चमच्याने दोन चमचे असं मिश्रण घातलेलं आहे. अशा पद्धतीने हे मिश्रण घालायचं आणि पसरवून घ्यायचं नाही, जसं टाकलं तसंच ठेवायचं आणि त्यानंतर यावरती झाकण ठेवायचं.
अर्ध्या मिनिटानंतर झाकण खोलून पाहायचं. अर्धा ते एक मिनिट लागतो जास्तीत जास्त, एक मिनिटाच्या आतच हा नाश्ता तयार होतो. तर कढईमध्ये घातलेला जो bun dosa आहे तो पलटून घ्यायचा. तर हो, हा bun dosa आहे आणि अशा पद्धतीने तुम्ही कढईमध्ये पण bun dosa बनवू शकता किंवा मग शक्यतो bun dosa हा तडका पॅनमध्ये बनवला जातो, पण तडका पॅन नसेल तर अशा पद्धतीने कढईमध्ये सुद्धा छान प्रकारे होतो bun dosa. तर इथे बघा खूप छान bun dosa तयार झालेला आहे. आता याच पद्धतीने बाकीचे सर्व बन डोसे तयार करून घ्यायचे. कढईमध्ये चमच्याभर तेल घालायचं, त्यानंतर तयार केलेलं मिश्रण दोन चमचे घालायचं, कढईवर झाकण ठेवायचं आणि बन डोसे तयार करून घ्यायचे. तर बघा किती झटपट होणारा नाश्ता आहे हा. रव्याचा नाश्ता करायचा म्हटलं तर आपल्याला शिरा किंवा उपमा करायला लवकर सुचतं, पण तेच तेच नाश्ता खाऊन खाऊन घरच्यांना पण कंटाळा येतो, मुलं पण कंटाळतात. तर घरामध्ये साहित्य जरी तेच असले तर त्याच साहित्यापासून आपण नवनवीन पदार्थ बनवू शकतो. तर तुम्हीही बनवा अशाच पद्धतीने बन डोसे मऊ, लुसलुशीत आणि फ्लफी. तर इथे माझे सर्व बन डोसे तयार झालेले आहेत. एक वाटी रव्यामध्ये सहा बन डोसे तयार झाले. बघा किती छान मऊ, लुसलुशीत आणि फ्लफी बन डोसे तयार झालेले आहेत. दोन बन डोसे माझ्या मुलाने बनवता बनवताच खाल्ले, गरम गरम, त्याला खूप आवडले, बिना चटणीचे त्याने खाल्ले. तर इथे बघू शकता तुम्ही, मी एक डोसा तोडून दाखवते किती मधून मऊ, लुसलुशीत आणि फ्लफी तयार झालेला आहे, किती छान फुगलेले आहेत. तर हे डोसे तुम्ही कोणत्याही चटणीसोबत खाऊ शकता किंवा सॉससोबत खाऊ शकता किंवा चटणी नसेल तर असेही खाऊ शकता. तर मग असे हे झटपट होणारे बन डोसे तुम्हीही नक्की करून खा आणि आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत आवड निवड किचनमध्ये. धन्यवाद.